नमस्कार, माझे नाव वेदांत गुरुनाथ धुरी. मी आता सहावीत शिकतो. मी नि निपुण पेटीतले साहित्य वापरून कोळ्याचं जाळं तयार केले आहे.
माझे नाव दिया विजय खवणेकर. मी इयत्ता सहावीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा, तोंडवली खालची. मी निपुण पेटीतील साहित्याचा वापर करून रांगोळीची डिझाईन बनवलेली आहे.
माझे नाव आराध्य आनंद कोचरेकर. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा, तोंडवली खालची.
काय तयार केले तू ते?
हे निपुण पेटीतील साहित्यापासून पतंग बनवला.
पतंग आकृती, बरोबर आहे, पतंगाची आकृती. आणि छान. आणि हे काय आहे? शेपटी त्याची. छान छान, सुंदर.
मी निपुण पेटीतील साहित्याने फुटबॉल बनवलेला आहे.
फुटबॉल बनवला का तू? बघूया फुटबॉल. अरे बापरे, खूप छान, खूप छान. या ठिकाणी बघा, आमचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी निपुण पेटीचा बघा कशा पद्धतीने वापर करत आहेत या ठिकाणी. बघा निशम सुद्धा. आणि या ठिकाणी इकडे गंधर्व, भूपेश, वेदांत, दुसरा वेदांत, तिकडे कोण आहे? देवांश. खूप छान.